hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. हिंगोली जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानग्रस्त व शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना चिखली, शेवाळा, देवजना, कोंडूर, डिग्रस या पूरग्रस्त भागाची पाहणी केली व एसडीएम मॅडम तलाठी यांना तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पिकांचे पंचनामे करण्याच्या सूचना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी एसडीएम तलाठी मंडळ अधिकारी यांना केल्या. पूरग्रस्त भागाची पाहणी करताना हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, एसडीएम मॅडम तलाठी मंडळ अधिकारी, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, जिल्हा परिषद सदस्य शेतकरी मित्र शिवसेना नेते अजितभाऊ मगर, डॉक्टर रमेश मस्के, उपजिल्हा संघटक सोपान पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, उपतालुका प्रमुख रुपेश वडगावकर, मार्केट कमिटी संचालक गणेश जाधव, राजू पाटील, माननीय नगरसेवक बाळूभाऊ पारवे, चिखली, शेवाळा, देवजना, कोडूर, डिग्रस पूरग्रस्त भागातील शेतकरी, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.